आपल्या सर्वांना नमस्कार. शिक्षणाचा विषय आणि त्याच्यावर असणारा आपला दृष्टिकोन हे फार महत्त्वाचा या ठिकाणी आहे, कारण आज शिक्षणाच्या माध्यमातून आपण घडणार आहोत. ही शिक्षण व्यवस्था भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जे महापुरुष आहेत, या सर्व महापुरुषांच्या माध्यमातून या देशाची राज्यघटना तयार झाली. राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि शिक्षणाच्या अधिकाराचा आपण कशा पद्धतीने उपयोग करून घेतो हे फार महत्त्वाचं आहे. जो शिकला तो या ठिकाणी पुढे घडणार आहे आणि त्या माध्यमातूनच त्याच्यावर होणारे न्याय अन्यायाची त्याला जाणीव होऊ शकते. आणि या संदर्भात कशा पद्धतीने आपण लढलं पाहिजे, या शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार समजून येतात. त्यामुळे शिक्षणाला पर्याय नाही. आज जर आपण जेवढा आपल्या मुलांना प्रेम करतो, जेवढा आपण मुलांवर प्रेम करून त्याला त्याच्या जेवणाबद्दल पाहतो, त्याच्या कपड्याबद्दल पाहतो, त्याच्या उदरनिर्वाहाच्या बाबतीमध्ये पाहतो, त्याच्यात कितीतरी पटीनं आपण त्या मुलाच्या शिक्षणाकडे पाहणं ही काळाची गरज आहे. कारण आज मुलांना शिक्षणापासून आपण दूर ठेवणं, माझ्या मुलाला लिहिता वाचता येते का नाही, माझ्या मुलाच्या आरोग्याची आपण काळजी जशी करतो तशाच पद्धतीनं मुलाच्या आपण शिक्षणाची काळजी घेतली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं हिंगोली येथील जिल्हाधिकारी आदरणीय अभिनव गोयल साहेबांचं मनापासून आपण सगळ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे की जिल्हाधिकारी साहेब स्वतः या हिंगोली जिल्ह्यामध्ये गुणवत्तेच्या बाबतीमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन ते बघत आहेत आणि शिक्षण मुलांना लिहिता वाचता येते का नाही त्याचा अध्ययन निश्चिती स्तर पण ते बघत आहेत. हे खऱ्या अर्थानं हिंगोली जिल्ह्यासाठी, आपल्या सर्व पालकवर्गासाठी अशा पद्धतीने जिल्हाधिकारी मिळणं हे नशिबानं मिळणे मी म्हणतो तुम्हाला आपल्या सगळ्यांना, की आपल्या मूलभूत गोष्टींवर कार्य करणारा एखादा अधिकारी, तेवढा तर विषय मी तर म्हणतो शिक्षण विभागही कधी जाऊन पाहते का नाही हा फार मोठा गंभीर विषय आहे. पण जिल्हाधिकारी साहेब स्वतः जाऊन त्या ठिकाणी अनेक शाळांना भेट देत आहेत, सर्व शिक्षक वर्गांची त्या ठिकाणी मिटिंग घेत आहेत. तर हे खूप मोठं पाऊल आपल्या हिंगोली जिल्ह्यातल्या शिक्षणाच्या संदर्भात झालेलं आहे. हे सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे माननीय जिल्हाधिकारी साहेबांची. आपण सगळ्यांनी त्यांचा आपण आभार व्यक्त केला पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आपण, की असे आपल्याला जिल्हाधिकारी भेटलेले आहेत की ते प्रत्येक गोष्टींवर आढावा घेत आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रशासनाची बाब झाली, शिक्षक वर्गाची बाब झाली, या व्यवस्थेची बाब झाली, ते आपल्या परीनं प्रयत्न करतात.
पण पालक म्हणून आपण त्या बाबतीमध्ये आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये त्या मुलाला काय मिळतं, मुलगा शाळेत जातो का नाही, वेळेवर तो आपण त्याला मध्ये मध्ये सुट्ट्या घेतोय का, हे पाहण्याची जबाबदारी पालक म्हणून आपली आहे. त्यामुळे ह्याही गोष्टींकडे आपण नीट बघितलं पाहिजे. आता 10वी आणि 12वीची परीक्षा जवळ येत आहे, एक एक महिनावर मला वाटते परीक्षा आहेत. तर या संदर्भात आता विद्यार्थ्यांनी त्या एका महिन्याचं शेड्यूल पण आपण तयार केलं पाहिजे. हे 10वीचे आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी पुढे येऊन आपल्याला कसा अभ्यास केला पाहिजे, राहिला अभ्यासक्रम कसा कंप्लीट करायचा या बाबतीमध्ये आपण पाहिलं पाहिजे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, जी मुलं ग्रॅज्युएशनला आहेत, मी अनेक ठिकाणी आपल्या मुलांचे ॲडमिशन बघतो आपण, जे कॉलेज कधी उघडतही नाही तिथं आपल्या मुलांचे ॲडमिशन त्या ठिकाणी असतात. ही गंभीर बाब आहे. आपण स्वतःला फसवतोय आणि या माध्यमातून जी काही आपल्याला ही व्यवस्था मिळालेली शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या घडण्यासाठी त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. आपण अभ्यासिका जॉईन केली पाहिजे, आपण आपला अभ्यास पुढं करून आपण पुढं आलं पाहिजे. ही काळाची गरज आहे, अन्यथा आपण खूप मागे पडून जाऊ. अभ्यास हा फक्त नोकरीसाठीच असतो असं नाही आहे, तर अभ्यासामुळे आपल्याला एक चांगला माणूस म्हणून घडण्याचंही शिक्षणाच्या माध्यमातून घडत असतं. त्याच्यामुळे शिक्षण हे फक्त अभ्यास म्हणून नाही, तर एक चांगला माणूस म्हणून हे कसं घडू आपण या संदर्भात शिक्षण आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याची जबाबदारी घेणं ही काळाची गरज आहे. पालकवर्गाने पण आपला मुलगा कुठल्या कॉलेजला आहे, कॉलेज चालू असते का, या सगळ्या गोष्टींचं आपण पाहिलं पाहिजे. एवढं मला या माध्यमातून सांगायचं आहे आपल्याला. धन्यवाद.